नमस्कार, Saubhagya Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दमदार चिकन दम बिर्याणी. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. बिर्याणीसाठी हे गरम मसाले आपण वापरणार आहोत. कांदा चिरून चांगला असा ब्राऊन करायचा. कोथिंबीर टोमॅटो धुवून चिरून घ्यायचं. पुदिना चांगला निवडून धुवून घ्यायचा. गरम मसाल्याची पावडर करायची. 1 वाटी दही आणि 1 वाटी आलं लसणाची पेस्ट घ्यायची. आता मी इथे 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, अगदी फ्रेश. त्यावरती टाकूयात हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर आणि 2 चमचे मीठ. हे सगळं भरपूर प्रमाणात टाकून घ्यायचं. आता टाकूयात कुटलेला गरम मसाला, ताजं फ्रेश दही, आले लसणाची पेस्ट आणि आपला ब्राऊन केलेला कांदा, सोबतच बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर आणि पुदिना सुद्धा टाकायचा. यामुळे चिकनचा छान सुगंध येतो. आता हे सगळं चिकनला लावून छान एकजीव करूयात. एकजीव झाल्यावर लिंबाचा रस पिळून परत एकदा मिक्स करून घेऊ. आता हे चिकन आपण अर्धा ते पाऊण तास मॅरिनेशनसाठी ठेवून देऊ. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. तर आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण गॅसवरती मोठ्या पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवू. त्यात आता हे गरम मसाले टाकूयात. तेजपत्ता, लवंग, मिरे, विलायची, दालचिनी, मसाला विलायची. आणि मीठ टाकून झाकून ठेवूयात. दुसऱ्या गॅसवरती बिर्याणीसाठी पातेलं ठेवून त्यामध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल कडक तापल्यानंतर त्यात टाकूयात जिरे, 8 ते 10 हिरव्या मिरच्या, आणि कढीपत्ता. मस्त तडतडून घ्यायचं हे. चांगलं मॅरिनेट झालेलं चिकन आता त्यामध्ये परतवून घेऊयात. असं छान फ्राय करायचं.
चिकन फ्राय होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. बिर्याणीसाठी हा 1 किलो बासमती राईस घेतलेला आहे. याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. चिकन छान फ्राय होऊन त्याला पाणी सुटलेलं आहे. आणि इकडे गरम मसाले टाकलेल्या पाण्याला उकळी फुटली आहे. आता त्यात आपण हे स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकूयात. आणि हा तांदूळ आपल्याला ऑलमोस्ट 60% शिजवायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही. आता चिकन फ्रायवरती पुदिना पसरवायचा आणि मिक्स करायचं. बघा आता आपल्याला पाहिजे होता तसा तांदूळ शिजलेला आहे. आता चिकन फ्रायवरती हे तांदूळ पसरवून घेऊया लेअर बाय लेअर. मस्त सुगंध येतोय पुदिनाचा. लाईट गेली आहे त्यामुळे थोडासा अंधार पडतोय. आणि अशा प्रकारे आपण बॉईल केलेले 1 किलो तांदूळ पसरवून घेतले. आता झाकण ठेवून याला देऊया दम. लो फ्लेमवरती 15 ते 20 मिनिट याला दम द्यायचा. 15 मिनिटं झालेली आहेत. मस्त दम बसलेला आहे.
आणि बघा, खमंग सुगंधित दमदार अशी सुटसुटीत तांदळाची दम बिर्याणी तयार आहे. चिकनचा प्रत्येक पीस मसालेदार झाला आहे. चला तर मग लगेच सर्व करूयात. एकदम टेस्टी अशी चिकन दम बिर्याणी तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.